नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड खेडगाव या ठिकाणी अवकाळलेली बाराशे क्विंटल जैसेचा दर आहे चार हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेली दोनशे शहात्तर क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार रुपये क्विंटल दर तीन हजार रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर या ठिकाणी अवकालेली आठ हजार तीनशे सहासष्ट क्विंटल जात आहे चिंचवड कांदा जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल सर्वसाधारणतर चार हजार रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेली चौदा क्विंटल जास्तीत दर आहे चार हजार रुपये क्विंटल सर्वसाधारणतर तीन हजार रुपये क्विंटल आहे चिंचवड कांदा बघा तशी पुढील बाजार समिती जुंजर आळे फटा या ठिकाणी अवकलेली सहा हजार सहाशे सत्याहत्तर क्विंटल जशीदार आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारणतः तीन हजार सातशे रुपये क्विंटल